चला आता आपण घेऊ भाग 4. आपण जे काय मागचे दोन व्हिडिओ, सॉरी भाग 3 रे, आतापर्यंत आपण जे आहेत ना भाग 2 घेतले. भाग 2 मध्ये आपण काय शिकलो? संख्या शिकलो. ओके, संख्यामध्ये आपण काय काय शिकलो? ते समसंख्या, विषम संख्या, नैसर्गिक संख्या, मूळ संख्या, पूर्णांक संख्या, संयुक्त संख्या, जोडमूळ संख्या, जेवढ्या काय संख्या बिंख्या सगळ्या संख्या आपण शिकलो. ओके, आता आपण शिकू हे बघा, सर्वांना बेरीज वजाबाकी येते, पण विषय काय म्हणतो, जर दोघं सम असले, सॉरी दोघांना प्लस चिन्ह असलं किंवा दोघांना मायनस असलं किंवा एकाला प्लस असलं एकाला मायनस असलं तर येणाऱ्या उत्तराला कोणतं चिन्ह द्यावं वगैरे, असे काही छोटे छोटे नियम आहेत जे बघून घेऊ. मला माहिती एवढे महत्वाचे नाही आहेत, पण मग ते भाई प्लस मायनस चिन्ह चुकलं ना आयुष्य चुकून जातं. तर हा इम्पॉर्टंट आहे भाई, ते करून घे, चल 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 करून घे, चल ये बघ. <clears throat> काय बेरीज वजाबाकीचे नियम, नियम क्रमांक 2, नियम क्रमांक 1 कुठे गेला? नाही आहे का? नियम क्रमांक 2 दिलाय का? मग तुम्हाला चला मी नियम क्रमांक 1 लिहून देतो बरं का. ओके, मी लिहितोय पण ते दिलंय का बरं का? हा 2, हा म्हणजे चला मला लिहिलं नाही म्हणजे ते कट झालं. नियम क्रमांक 1, नियम क्रमांक 1 काय म्हणतो की आता याच्यात बघा, जर चिन्ह सारखे असतील, जर चिन्ह सारखे असतील तर त्यांची करायची बेरीज करायची. काय करायची? बेरीज करायची. जर चिन्ह विरुद्ध असतील म्हणजे सपोज असं मायनस असेल आणि प्लस असेल, ओके, तर त्या ठिकाणी तुम्हाला करायचे त्यांचे वजाबाकी. काय करायची? वजाबाकी. चिन्ह सारखे असतील तुम्हाला बेरीज करायची आणि विरुद्ध असतील ते काय करायचे तुम्हाला वजाबाकी करायची. आणि ह्या दोघं स्टेपमध्ये येणाऱ्या उत्तरास मोठ्या संख्येचे चिन्ह देणे.
येणाऱ्या उत्तरास काय आहे? मोठ्या संख्येचे चिन्ह देणे, हा नियम आहे. बघा कसं, <clears throat> पहिले गो चिन्ह सारखे. सपोज या ठिकाणी दिले तुम्हाला 3 अधिक 5, म्हणजे आता हे बघा तीनाच्या इकडे कोणतं चिन्ह नाहीये, म्हणजे या ठिकाणी प्लस. हे बघा एक गोष्ट लक्षात ठेवा, जर एखाद्या म्हणजे आता याच्या इकडे जर कोणतं चिन्ह दिले नाहीये त्या ठिकाणी प्रत्येक वेळेस अधिकचं चिन्ह असतं, ही गोष्ट लक्षात ठेवून घ्या. ओके, दोघांचं चिन्ह काय सारखं आहे आणि चिन्ह सारखं असलं काय करतो आपण? बेरीज करतो. 3 अधिक 5 किती रे? 8. येणार होतंच कोणतं? प्लसचं चिन्ह, आणि प्लसचं चिन्ह दिलं नाही दिलं तरी चालतं. त्याच्यानंतर सपोज आता विरुद्ध घेऊ, आता सपोज -3 अधिक 8, याचं चिन्ह मायनस, याचं चिन्ह काय प्लस आहे, चिन्ह विरुद्ध आहे. चिन्ह विरुद्ध असलं तर काय करतो आपण? वजाबाकी करतो. करा यांची वजाबाकी. 8मधून 3 गेले, खाली किती उरले? 5 उरले, 5 उरले. पण हे आपण क्रिया करतो, क्रिया केल्यानंतर काय करतो? येणाऱ्या उत्तरास मोठ्या संख्येचे चिन्ह देतो. आता हे जे उत्तर आलं याला काय करायचं? मोठ्या संख्येचे चिन्ह देतो. मोठ्या संख्येतून तुम्ही प्लस, याला कोणतं तुमचं प्लसचं चिन्ह येईल. ओके, त्याच्यानंतर सपोज या ठिकाणी तुम्हाला दिले 3 वजा 8, इकडे कोणतं चिन्ह नाही म्हणजे या ठिकाणी तुमचं प्लसचं चिन्ह आहे. चिन्ह काय विरुद्ध आहे, विरुद्ध असलं काय आपण वजाबाकी करतो. आता 8मधून 3 गेले, खाली किती उरले? 5, खाली उरले तुमचे 5. येणार उत्तर काय? मोठ्या संख्येचं चिन्ह दिले, मोठ्या संख्या काय? 8, 8चं चिन्ह काय? मायनस. तुमचं उत्तर किती येईल? -5. उत्तर किती येईल? -5. अशा पद्धतीने आलं लक्षात? करायचं, सोडवायचं आणि येणाऱ्या उत्तरास काय करायचं? मोठ्या संख्येचे चिन्ह द्यायचं. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवायची. <clears throat> चला पुढे नियम क्रमांक 2. नियम क्रमांक 2 काय म्हणतो? कंसाच्या बाहेर ऋण चिन्ह असल्यास कंसातील संख्येचे चिन्ह बदलावे. Example by 3 + 8 - -3. Okay, आता असं गणित आहे. आता याला कसं सोडवतो बघा. सर्वात अगोदर हे 3 अधिक 8 करून घेऊ. 3 अधिक 8 किती होतं तुमचे? 11. 11 मायनस कंसामध्ये -3. आता आपल्याला काय बोलले, जर कंस, आता हा कंस आहे, जर कंसाच्या बाहेर जर ऋण चिन्ह असलं तर आतील चिन्ह काय होतं? बदलतं. आतील चिन्ह काय होतं? बदलतं. तर आतमध्ये कोणतं चिन्ह आहे तुमचं? आत मायनस आहे. मायनसचं काय होऊन जाईल? प्लस होऊन जाईल. म्हणजे मग 11 अधिक 3, 11 अधिक 3 किती तुमचे? 11 3 14. तुमचं उत्तर किती येईल? 14. आलं? जर कंसाच्या बाहेर ऋण चिन्ह असलं तर आतील चिन्ह का बदलून जाईल. जर सपोज कंसाच्या बाहेर जर अधिकचं चिन्ह असलं तर I think त्याचा नियम आहे वाटतं इकडं.
एक आहे ना नियम क्रमांक 3, कंसाच्या बाहेर धन म्हणजे पॉझिटिव्हचं चिन्ह असेल तर कंसाच्या आतील पदाचे चिन्ह तसेच ठेवावे. म्हणजे 3 + 5 + -7. ओके, बघा आता कंसाच्या बाहेर काय अधिक चिन्ह आहे. चला अगोदर आपण यांची क्रिया करून घेऊ. बघा 3 अधिक 5 अधिक -7, 3 आणि 5 किती होतं तर तुमचे 8 अधिक कंसामध्ये -7. ओके, तर कंसाच्या बाहेर काय अधिकचं चिन्ह आहे, मग आतलं चिन्ह बदलायची गरज नाहीये. म्हणजे काय होतं तुमच्या ठिकाणी 8 - 7, जर तुम्ही 8 - 7 केले तुमचं उत्तर येतं या ठिकाणी 1. उत्तर किती येतं? खतम कार्यक्रम. एवढंच. म्हणजे जर कंसाच्या बाहेर जर ऋण चिन्ह असलं ना तर बदलायची गरज आहे, आणि जर अधिक असलं का बदलायची काही गरज नाही. आलं लक्षात? किती सोपं आहे यार, एवढं सोपं गणित आहे राव. तुम्ही खाली बघत टेन्शन घ्या, टेन्शन नाही घ्यायचं रे. संतोष मास्तरच्या आपण तुमच्या सोबत आहे ना, टेन्शन नाही घ्यायचं. बघा हा टाईप 3 चालू आहे. चला आता आपण जे काही शिकलो त्याच्यावर आधारित आपण या ठिकाणी प्रश्न घेऊया. माईक चालू केलाय का? चालू केलाय. ओके, हा -4 -5 किती? ओके, कंसाचे सॉरी आपलं चिन्ह काय त्या ठिकाणी दोघांचे चिन्ह सारखे आहेत. मी तुम्हाला नियमामध्ये बघा काय बोललो होतो, बघा इकडं या इकडं चला काय बोललो होतो, जर चिन्ह सारखे असतील तर बेरीज करावी. चिन्ह काय सारखे आहेत, मग काय करायचे आपल्याला त्यांची बेरीज करायची. ओके, 4 अधिक 5 किती होतात रे? 4 अधिक बघा तुम्हाला आधी नंतर -4 -5, चिन्ह काय आहे? चिन्ह सारखे, चिन्ह सारखे असल्यावर काय होतं आपण यांची बेरीज करतो. 4 आणि 5 किती होतात? 9 होतात. आणि येणाऱ्या उत्तरास मोठ्या संख्येचे चिन्ह देतो. मोठी संख्या आहे 5, 5 चिन्ह आहे तुमचं मायनसचं. तुमचं उत्तर काय येईल? -9. -9 कुठे दिले? पर्याय क्रमांक 2 मध्ये आलं उत्तर. चल याला असं उचलून असं इकडे निघून जाऊ शकत का? निघून जाऊ शकत. चल बघा इथं काय दिलं तुम्हाला ठिकाणी -9 मायनस कंसामध्ये -4, हे आपलं तो वाला विषय, कंसाच्या बाहेर ऋणचिन्ह. ओके बघा आता कंसाच्या बाहेर काय ऋणचिन्ह आहे, आतील चिन्ह काय बदलणार, आतील मायनस आहे, मायनसचं काय होऊन जाईल? प्लस होऊन जाईल. बघा मग -9, आता हे मायनसचं काय होऊन जाईल? प्लस होऊन जाईल, +4. इथपर्यंत आलं बस इथपर्यंत. त्याला आपण कंसाच्या बाहेर काढलं. आता इथं बघा याचा मायनस याचा प्लस आहे, चिन्ह काय विरुद्ध आहे, चिन्ह विरुद्ध असलं तर काय करतो आपण? वजाबाकी करतो. 9 मधून 4 गेले, खाली किती उरले? 9 - 4, खाली उरले 5. येणाऱ्या उत्तरास मोठ्या संख्येचे चिन्ह देणे, मोठी संख्या कोणती तुमची? 9वी, आणि 9चं चिन्ह कोण तुमचं? मायनसचं. काय मायनस? तुमचं उत्तर काय येणार या ठिकाणी? -5 येणार. उत्तर काय येणार? -5. -5 कुठं दिलंय रे? पर्याय क्रमांक 3 मध्ये. आलं लक्षात? चला पुढे जाऊयात. बघा काय दिले तुम्हाला ठिकाणी? -1 मायनस कंसामध्ये -5 कंस पूर्ण अधिक कंसात -8 कंस पूर्ण. ओके, काय नाही, हळूहळू सोडवू, टेन्शन घेऊ नका. सगळ्यात अगोदर -1 लिहिलं, त्याच्यानंतर परत या ठिकाणी -1. आता हे बघा कंस आहे, कंसाच्या बाहेर काय वजा चिन्ह आहे, हा कंस आहे, कंसाच्या बाहेर काय वजा चिन्ह आहे. जर कंसाच्या बाहेर वजा चिन्ह असलं तर आतील चिन्ह बदलतं. आतील म्हणजे तुमचं मायनस आहे, मायनसचं कंस जाईल प्लस होऊन जाईल, म्हणजे +5 हा कंसाच्या बाहेर होऊन लागला. त्याच्यानंतर आता इकडे बघा कंसाच्या बाहेर अधिकचं चिन्ह आहे, म्हणजे आतील चिन्ह बदलायचं काम नाही, आतील तुमचं जे आहे तेच काय -8. बस यांना कंसाच्या बाहेर काढलं, किती मोठं होतं आणि किती केवढे केवढं झालं, छोटंसं झालं. आता बघा, आता याला सोडव. हे बघा हे दोघे मायनस मायनस आहेत, -1 -8. आता हे दोघांचे चिन्ह काय सारखे आहेत, आपण यांची काय करू बेरीज करून घेऊ. यांची जर बेरीज केली 8 आणि 1 9 आणि तुमचं तेच मायनसच राहणार आहे, आणि हे तुमचं अधिक 5 जसं तसं. आता इथे काय चिन्ह विरुद्ध आहे, चिन्ह विरुद्ध असलं तर आपण काय करतो, त्यांची वजाबाकी करतो. 9 मधून 5 गेले खाली किती उरले, 9 मधून 5 गेले खाली उरले 4. मोठी संख्या कोणती तुमची 9 आहे, 9चं चिन्ह काय मायनसचं, तुमचं उत्तर काय येईल -4. उत्तर काय येणार -4. -4 कुठं आहे रे, पर्याय क्रमांक 4. बघा काय दिले -15 अधिक कंसामध्ये 4 वजा -9 कंस पूर्ण. बघा या ठिकाणी सगळ्यात दाखवतो तुमचं हे -15 आहे ना, हे ॲज it जसं तसं लिहिलं. आता कंसाच्या बाहेर अधिक चिन्ह असल्यामुळे आतील चिन्ह बदलण्याची गरज नाही. आता तुम्ही म्हणता सर आतमध्ये कोणतंच चिन्ह नाही दिले, जर ज्या वेळेस कोणतंच चिन्ह दिलेलं नसतं तर त्या ठिकाणी तुमचं अधिकचं चिन्ह असतं, म्हणजे तुमचे अधिक 4. आता ते बघा कंसाच्या बाहेर वजा चिन्ह असल्यामुळे आतील चिन्ह बदलावं लागेल. आतील चिन्ह आहे तुमचं वजा, वजाचं होणार अधिक, अधिक 9. बस कंसाच्या बाहेर नाही गेले, बस सोडायचं आता. आता हे बघा हा 4 तुमचा प्लस आहे आणि 9 पण तुमचा प्लस आहे, दोघांचे चिन्ह सारखे आहेत. आपण यांच्या अगोदर बेरीज करून घेऊया. 9 4 किती होतात रे, 13 होतात. ओके 13. त्याच्यानंतर आता खाली काय होतं तुमचे -15, सो -15. दोघांचे चिन्ह काय विरुद्ध आहेत, इकडे कोणतं चिन्ह नाही म्हणजे प्लस, कोणतं नाही म्हणजे प्लस असतं. ओके ओके विरुद्ध आहेत, वजाबाकी केली, 15 मधून 13 गेले, खाली किती उरले 2 उरले. मोठी संख्या काय तुमची 15, 15 चिन्ह कोणतं तुमचं मायनसचं, तुमचं उत्तर आलं या ठिकाणी -2. -2 कुठं आहे पर्याय क्रमांक 1 मध्ये. कुठे आहे पर्याय क्रमांक 1 मध्ये. बघा काय दिले -2 मायनस कंसामध्ये -3 कंस पूर्ण मायनस कंसामध्ये -1. टेन्शन नाही घ्यायचं. सगळ्यात अगोदर आपलं -2 जसं तसं, त्याच्यानंतर कंसाच्या बाहेर वजा चिन्ह असल्यामुळे आतील चिन्ह काय बदलणार, वजा आहे वजाचं काय होणार अधिक, अधिक 3. त्याच्यानंतर परत कंसाच्या बाहेर वजा चिन्ह असल्यामुळे आतील चिन्ह बदलणार, अधिक आतमध्ये तुमचं वजा आहे वजाचं काय होणार अधिक होणार. बस सोडायचं आता. आता हे दोघे अधिक अधिक आहेत, हे अधिक अधिक आपण याचा कार्यक्रम आपटून घेऊ. 3 8 आणि 3 11 आणि तुमचे वजा 2, 11 वजा 2 किती होत रे 9 होतात. खतम कार्यक्रम. 9 कुठे रे पर्याय क्रमांक 1.
मायनस सॉरी नाही 2 मायनस 2 काय 2 मायनस 2 मायनस 2 मायनस 2. आता इथे काय पोरं काय करतात माहिती का, हां 2 मायनस 2 मायनस 2 मायनस 2, मग काय म्हणतील सर्वांचे चिन्ह सारखे बेरीज करून टाकू. 2 अधिक 2 4, 4 अधिक 2 6, 6 अधिक 2 8, 8 येतंय, 8 8 कुठं दिलंय, 8 घेऊन लगेच क्लिक करून टाकू. सोन्या इथंच चुकला तू, तसं नाहीये. हे बघा सर्वांचं चिन्ह वजा वजा आहे, पण याचं चिन्ह कोणतं, याचं चिन्ह गॅलिट कोणतंच चिन्ह नाही, याचा अर्थ याचं काय आहे अधिक आहे, याचं काय आहे अधिक आहे. मग ही गोष्ट लक्षात ठेवायची. मग आता हे तुमचे 3 मायनस मायनस आहेत ना, यांची आपण बेरीज करून टाकू. 2 अधिक 2 एक किती तुमचे 6 आणि तुमचं हे मायनसचं चिन्ह आणि तुमचं या ठिकाणी हे प्लस 2. आता चिन्ह विरुद्ध आहेत, करा यांची वजाबाकी, 6 मधून 2 गेले, खाली उरले 4 आणि 4चं चिन्ह कोण तुमचं मोठ्या संख्येचं चिन्ह कोणतं मायनसचं, तुमचं उत्तर आलं मायनस 4. उत्तर काय येणार मायनस 4. मायनस 4 कुठे, पर्याय क्रमांक 4. असा विषय भाई. म्हणून गणित सोडवताना शांततेत, ठीक आहे, तुम्हाला गणित येतं मान्य करतो, पण मग शांततेत. आता एवढं तुम्हाला शिकवलं का मला जातो फिरायला. ओके बघा 1 मायनस 1 मायनस काय 1 मायनस 1 मायनस 1 मायनस कंसामध्ये 4. ओके हा मायनस 1 परत मायनस 1 कंसाच्या बाहेर वजा चिन्ह आहे, त्याच्यामुळे आतील चिन्ह बदलणार. तुम्ही म्हणताल मास्तर आतमध्ये कोणतं चिन्ह नाही, ज्यावेळेस कोणतं चिन्ह असतं त्यावेळेस कोणतं चिन्ह असतं, अधिकचं चिन्ह असतं. तर मग अधिकचं तुमचं काय होणार आहे ठिकाणी वजा होणार आहे, इथं कोणतंच नाहीये म्हणजे काय आहे अधिक आहे. मग अधिक आता इकडे कोणतं बरोबर वजा चिन्ह असल्यामुळे आतील चिन्ह काय बदलणार, अधिकचं काय होणार ठिकाणी तुमचं मायनस 4, हे पण मायनस हे पण मायनस मायनस सगळे मायनस मायनस चिन्ह सारखे बेरीज करून टाकू. 4 अधिक 1 5, 5 अधिक 1 6, मोठ्या संख्येचं चिन्ह तुमचं मायनस, तुमचं उत्तर काय येणार मायनस 6. मायनस 6 कुठं दिलंय रे, पर्याय क्रमांक 3 मध्ये. कुठं, पर्याय क्रमांक 3 मध्ये. ओके बेरीज दिली आहे, घ्यायची का बेरीज करायची का, शिकायचं, चल शिकून घेऊ. आता ही ना जी सीधी बेरीज आहे, आता याला आडव्या पद्धतीने कसं करतात ते भाग जसं तुम्हाला शिकवतो. 1 9 3 7 3 9 1 8 3 9 1 8 then 2 7 3 9 बेरीज आहे. तर तुम्हाला येते, पण आता काय दिलंय गणितात सोडून घ्यायचं, चला काहीच नाही करायचं, यांची सीधी सीधी बेरीज करायची. 8 आणि 7 15, 15 9 24, 24चा फक्त 4 द्यायचा, हा 2 या ठिकाणी हातच्याला द्यायचा. ओके करायची बेरीज. 3 अधिक 1 4, 4 4 आणि 3 7 आणि हातचे 4 2, 7 आणि 2 9. त्याच्यानंतर 9 9 18 आणि 18 18 अधिक 7 तुमचे 25, 25चा फक्त एक स्थानचा 5 द्यायचा आणि 2 हातच्याला द्यायचे. त्याच्यानंतर 1 आणि 3 4 आणि 4 आणि 2 6 आणि हातच्याचे 2 8.
तुमचं उत्तर आलं 8594. 8594 कुठे आहे? पर्याय क्रमांक 2 मध्ये. कुठे? पर्याय क्रमांक 2 मध्ये. बघा तेच आहे, चला करून घेऊ. 2 3 0 8 937 9 3 7 3 4 5 6. करा यांची बेरीज. 8 7 15, 15 6 21, 21 1, हातच्याला आले 2. त्याच्यानंतर 2 आणि 3 5 आणि 5 10, 10 0, हातच्याला आले 1. 3 आणि 1 4 आणि 4 आणि 9 13, 13 आणि 4, 13 आणि 4 कितला होतास 17, 17 7, हातच्याला आले 1, 2 आणि 1 3, 3 2 आणि 1 3 आणि 3 आणि 3 6, 6701. 6701 कुठे? पर्याय क्रमांक 3 मध्ये. बघा 3407 अधिक 49. ओके, 3407 आणि अधिक 49. करा बेरीज. 9 7 16 6, हातच्याला आले 1, 4 आणि 1 5, हा 4 जसाच तसा, हा 3 जसाच तसा, 3456. 3456 कुठं आहे? पर्याय क्रमांक 1 मध्ये. तर वजाबाकी करायची. आयला ए राव, तुम्हाला येतं ना यार, तुम्हाला बेरीज वजाबाकी येत नाही का बरं? येते ना का? मला चला शिकवून घे. काय नाही, वजाबाकी सोपं आहे. बघ काय करायचं, 8 4 1 7 8 4. बघा एकामधून 4 जातो का? नाही जात. मग एकूण एक उसना घेतला, एकूण काय केला, एक उसना केला, म्हणजे एकावर आपण एक ठेवलं, किती झाले? 11 तयार झाले. 11 मधून 4 गेले, खाली किती उरले? खाली उरले तुमच्या ठिकाणी 7 उरले, 7. एकूण आपण एक उसना घेतला तो वापस करायचा. मग 8चे किती होतील तुमचे? 9 होतील. 8चे किती होतील? 9 होतील. तर मग 4 मधून 9 जातात का? नाही जात. एकूण एक उसना घेतला, एक किती झाले? 14. 14 मधून 9 गेले, खाली किती उरले? 14 मधून जर 9 गेले, 14 मधून 9 गेले, खाली उरले या ठिकाणी तुमचे 5. हा एक इकडे आपण वापस केला तर 7चे काय होतील? 8 होतील. 8 मधून 8 गेले 0. तुमचं उत्तर किती येणार? 57. उत्तर किती येणार? 57. 4 5 8 9 1 9 8 1. वजाबाकी करायचे. 9 मधून 1 गेले, खाली उरले 8. 8 मधून 8 गेले 0. 5 मधून 9 नाही जात. एकूण आपण एक उसना घेतला, ते झाले 15 तयार झाले. 15 मधून 9 गेले, 15 मधून 9 गेले, खाली उरले 6. एक इकडे वापस केला तर हे तुमचे 2 झाले. 4 मधून 2 गेले, खाली उरले 2. तुमचं उत्तर येणार 2608. 2608 पर्याय क्रमांक 1. बघा आता गुणाकार, ए बाई गुणाकार पुढच्या भागामध्ये घेऊ आता. ओके, गुणाकार घेऊ आपण. पुढं काय काय राहिले 2 मिनिटं चेक करून घेते.
हा भाग तिसरा आहे ना, हा भाग तिसरा आहे वाटतं, हा तिसराच आहे. गुणाकार आहे, भागाकार, ओके, गुणाकार भागाकार आपण पुढच्या याच्यामध्ये घेऊ, त्याच्यानंतर म्हणणार आहे का, त्याच्यानंतर कसोट्या घेऊ. ओके चला. आणि हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता हे जे काही तुम्हाला शिकवलं, आता हे बघा इकडं, आता हे जे काही तुम्हाला शिकवलं ना, जर तुम्हाला याची जर PDF जर पाहिजे असेल ना, तर याची PDF तुम्हाला या ठिकाणी भेटेल आपल्या टेलिग्राम चॅनलला, ज्याचं नाव आहे Team Randhir, इथं पण भेटेल. आणि एक तुम्हाला प्ले स्टोअरला आपला ॲप आहे ज्याचं मी नाव तेच आहे, Team Randhirच आहे. दोघींची मी जी काही लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, किंवा तुम्ही जाऊन सर्च बी करू शकता, तुम्हाला दोघी ठिकाणी आपल्याला PDF भेटून जाईल. ओके, सो यांना व्हिजिट करायला विसरू नका.